दुर्वा आणि आघाडा या गणपतीला आवडणाऱ्या वनस्पती आहेत. विशेषतः गौरी गणपतीच्या सणामध्ये आघाडा या वनस्पतीला महत्त्व असतं. हरतालिकेची पूजा आघाड्याशिवाय पूर्णच होत नाही. फक्त पूजेसाठीच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा आघाडा महत्त्वाचा आहे. अनेक जुनाट आजार बरे करण्याची ताकद आघाडा वनस्पतीमध्ये आहे. आघाड्याचा पूजेसाठी होणारा उपयोग आणि आयुर्वेदातील महत्त्व या विषयावर बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
भारतीय सण आणि उत्सवांच्या मागे काही ना काही शास्त्रीय सत्य आहे. गणपतीच्या पूजेसाठी लागणाऱ्या 21 पत्रींचं देखील आरोग्याच्या किंवा शास्त्राच्या दृष्टीनं महत्त्व आहे. गणेशोत्सवाच्या काळात दुर्वा आणि आघाडा या वनस्पतीला महत्त्व येतं. आज आपण आघाडा नामक वनस्पतीचं धार्मिक आणि आयुर्वेदिक महत्त्व समजून घेणार आहोत. आघाडा वनस्पती प्रामुख्यानं पावसाळ्यात उगवते. अगदी रस्त्याकडेला सहजपणे उपलब्ध होणारं आघाड्याचं झाड 1 ते 3 फुटांपर्यंत वाढतं. या झाडाचं खोड ताट असतं, पण फांद्या लहान असतात. आघाडा वनस्पतीच्या पानांचा मंगळागौरीच्या पूजेतही वापर होतो. तर आयुर्वेदामध्ये आघाडा वनस्पतीचे अनेक गुणधर्म पाहायला मिळतात. दातदुखी, मस्तक रोग, कफ, रातांधळेपणा, कावीळ, पोटदुखी, खोकला यावर आघाडा गुणकारी आहे. दात दुखत हलत असतील तर आघाड्याच्या कांड्यांचा आणि पानांचा रस काढून दातांना चोळतात. आघाडा वनस्पती भूक वाढवणारी आणि वात दोषासह हृदयरोगावर गुणकारी आहे. श्वसनाच्या आजारावरही आघाड्याचा उपयोग होतो. पोटदुखी असेल तर आघाड्याची 4-5 पानं चावून खाल्ली किंवा पानांचा रस काढून दिला तरी पोटदुखी थांबते. शरीरावरची अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी आघाड्याच्या बिया अतिशय उपयुक्त आहेत. दमा, अस्थमा, जुनाट खोकला असा त्रास कमी करण्यासाठी आघाड्याचा क्षार खूपच परिणामकारक असतो. मुतखडे निर्माण होऊन रुग्णांच्या पाठीत आणि कमरेच्या भागात विलक्षण वेदना होतात. अशा वेळेला आघाड्याच्या पानांचा रस प्राशन केल्यास 1-2 दिवसात मुतखड्याचे बारीक कण बाहेर पडतात आणि रुग्णाला आराम मिळतो.
आघाडा ही वनस्पती औषधी वनस्पती म्हणून उपयोगी आहे. ही पावसाळ्यामध्ये ओसाड भागावर सगळीकडं भारतामध्ये दिसते. याच्या पानाचा, फुलाचा, मुळाचा आणि बियांचा उपयोग आयुर्वेदामध्ये केला जातो. हिची पानाची भाजी छान होते आणि विशेष करून याचा औषधी गुणधर्म म्हणजे याची चरबी कमी करण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी या भाजीचा उपयोग होतो. म्हणून आपल्या वेगवेगळ्या सणांमध्ये ह्या वनस्पतीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
आघाड्याची भाजी ही चवदार असते. आघाड्याच्या कोवळ्या पानांची भाजी आवडीनं खाल्ली जाते. धार्मिक कार्यात महत्त्वाचा आघाडा आयुर्वेदातही तितकाच उपयुक्त आणि गुणकारी आहे.